किती जा?
जरा कमी आहे हा बोलला ना तू?
ना. हा बोललो.
मला जरा कमी आहे नी? नाही, जरा कमी असेल है ना, जरा कमी आहे.
9 आहे.
9 आहे.
भात बोललो ना, नाही 9 आता चालेल. हा.
म्हणजे एकच दोन केलं चालेल.
तू काय वाय?
एकच दोन मार.
ते बदले काय घेऊन ये जरा आतलं जरा. आता बघ तिकडं आतमध्ये, आता बघ तिकडं एका दोन मारलेले.
हे भिडा <clears throat> चिरा तोडावा लागतो भिडासाठी. मध्ये काही शॉर्ट पडतो तिथं, ते मध्ये भिडा म्हणून तो शब्द वापरतात. हा दगड फोडून तो मध्ये लावावा लागतो दोन चिऱ्याच्या मध्ये.
मी?
न ह्याच्यात ठेवायचं. चार असेल.
अरे हा तो उभा आहे तिथं.
गेलो.
अरे ह्या नको नेऊ. कोणाला नेऊ?
भास्करा सवाल.
मी तू तू नाही, दोन्ही एकदम नाही.
हे हे तुम्ही आता घरात जाऊन गुराळ काढायचं तुझा.
ने तू ने.
हा.
नाही, जास्त नाव म्हटलं एकटं
मी आलो ना.
तो ने तू नाही. नाही, हे घे.
अजून एक तोडतात ना.
दोन असते आटाची.
काय काय म्हणतो? काय? हा. सर्व राहिलीच आहे आता.
त्या बघ.
वरती स्लॅबच्या वरती बांधकाम झालेलं आहे. 8 फूट बांधकाम वरती झालेलं आहे आता. इकडे किचनची खिडकी आहे, इकडे बेडरूमची खिडकी आहे आणि इकडे हॉलची खिडकी आहे. इकडून असा जिना आहे, असा जिना आहे वरती जायला.
पाठीमागे चिऱ्याचे थप्पे लावलेले आहेत. 8 इंच,
मेले पोरगो 25,000 रुपये कमवता.
6 इंच.
गोडाऊनच कामाचं आहे पोरगो वासू. याचं पोरगो गोडाऊनच कामाचं आहे. ह्या बरं मारता येते दगड उचलून. अंकुश आहे तो. मग काय बोलणार?
स्लॅबच्या वरती बांधकाम चालू आहे 8 इंच, 8 फूट.
ए चल, तू थांबू नको तिथं. काय थांबून परत दगडवाल्याच्या इथं थांबायचं ना, आपण आपल्या कामात. ह्या मी किती वेळा तरी तुम्हाला सांगितलं असतो, दगड लावला आणि का बाजू पलायचो आपण. पण ऐकता कोण माझा?
आज आपल्याकडे चौथ्या दिवशी स्लॅबच्या वरती 8 फूट बांधकाम झाले ते तुम्हाला मी आता दाखवतो. तर 8 फुटाच्या वरती आता परत रिंग टाकायचे. माझा दादा चाललो आहे. असे 2 रूम पडलेत, वरून दाखवतो आता तुम्हाला, वरून दाखवतो.
आता मी 8 फुटाच्या वरती जे बांधकाम झालं आहे त्याच्यावरती उभा आहे. आणि हे आपलं आता 8 फुटापर्यंत इकडे बांधकाम झालेलं आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला सर्व ठिकाणी रिंग टाकायची आहे. मग आता वरून दाखवतो. हा आपल्या इकडे हॉल आहे. दोन रूम आपण वरती पाडले स्लॅबच्या वरती. 1 BHK 1 BHK असे दोन रूम पाडले. दोन एक पार्टिशन केलेली आहे बघा, ही पार्टिशन दिसते, ही पार्टिशन आहे अशी लास्टपर्यंत, ही अशी मेन मधली पार्टिशन आहे. आणि ह्या साईडला एक हॉल, बेडरूम, किचन, संडास बाथरूम कॉमन, तसा हा इकडे आहे हॉल, बेडरूम, किचन, किचन, संडास बाथरूम कॉमन, असे दोन आपण 1 BHK 1 BHK room पाडले. बघा, हा रूम जो आहे हा 7 फूट 5 इंच रुंदीला आहे आणि 12 फूट लांबीला आहे. असा हा हॉल आहे. सेम तसंच इकडे दुसऱ्या रूमचा पण तसंच आहे. 7.5 7 फूट 5 इंच रुंदीला आहे हॉल आणि लांबीला 12 फूट आहे. चला मी तुम्हाला दाखवतो, असंच पुढे चालत चालत जाऊया आपण. हा इकडे एक बेडरूम आहे दुसऱ्या रूमचा, हा इकडे बेडरूम आहे. ह्या बेडरूमची लांबी आहे 11 फूट 5 इंच, रुंदी आहे 9 फूट. सेम तशीच 11 फूट 5 इंच लांबी आहे आणि 9 फूट रुंदीला हा बेडरूम आहे.
हा मेन पार्टिशन आहे, हा मेन. याच्या इकडे कॉमन संडास बाथरूम आहे एका रूमचा आणि हा किचन आहे. हा तुम्हाला मी दाखवतो आता. आता आपलं 8 फुटापर्यंत बांधकाम झालेलं आहे. हे बघा, हे 5 फूट रुंदीला आपलं किचन आहे आणि 7 बाय 10 लांबीला किचन. सेम तसंच 3 बाय 10 इंच, 3 फूट 10 इंचाचा हा रुंदीला संडास बाथरूम कॉमन आहे हा आणि लांबीला आहे 7 फूट 10 इंच. हा एका रूमचा आहे, तसंच दुसऱ्या रूमचा पण सेम आहे. आता ह्या बांधकामाच्या ह्या साईडला दुसऱ्या रूमचा आहे. हा इकडे संडास बाथरूम कॉमन आहे, 3 फूट 10 इंच रुंदीला आणि 7 फूट 10 इंच लांबीला आहे. आणि हा किचन आहे, 5 फूट रुंदीला, 5 फूट 7 फूट 10 इंच हा रुंदीला आहे. ह्या ज्या खिडक्या आहेत किचनला, इकडे खिडकी ठेवलेली आहे, इकडे एक खिडकी ठेवलेली आहे. हा लोवर्स आहे बाथरूमला, सेम तसेच इकडे पण ठेवलेलं आहे. इकडे पण सेम तसेच इकडे खिडकी ठेवली आहे किचनला, इकडे सुद्धा खिडकी किचनला ठेवलेली आहे. हे बघा, ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. पुढे इकडं बेडरूमला खिडकी ठेवलेली आहे, हॉलला खिडकी ठेवलेली आहे. तसेच सेम बेडरूमला खिडकी ठेवलेली आहे आणि हॉलला खिडकी ठेवलेली आहे. हा पुढचा फ्रंट साईड आहे इकडे.
आता आपलं इथपर्यंत काम झालेलं आहे. ह्याच्या वरती आता रिंग पडणार आहे. रिंगच्या वरती परत 3 दगड लागणार. त्याच्यानंतर वरती मग आपल्याला पत्रा टाकायचा आहे. ते पुढचं पण काम मी इकडे असेल तर तुम्हाला मी नक्की दाखवेल. अजून बरंचसं काम बाकी आहे. पत्रा टाकल्यानंतर मग आतली जे कामं आहेत ते नंतर आपल्याला करता येतील.